तर बघा काय बातमी आहे. जिल्ह्यातील बिंदू नामावलीचा तिढा सुटला. यवतमाळ जिल्ह्यातील दीर्घकाल प्रलंबित असलेला बिंदू नामावलीचा तिढा अखेर सुटला आहे. शासनाने नुकतीच बावीस पद पदापेक्षा जास्त पदसंख्या असलेल्या संस्थांसाठी जाहीर केलेल्या शासन निर्णयातील आता बारा पदापेक्षा कमी पदसंख्या असलेल्या संस्थांसाठी बिंदू नामावलीचा शासन निर्णय निर्गमित केला आहे. त्यामुळे अखेर यवतमाळ जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्राला मोठा दिलासा मिळाला आहे. गत अठरा महिन्यापासून S C S C B C आरक्षणानंतर शिक्षक पदभरतीसाठी संस्थांना आवश्यक असलेली बिंदू नामावली फक्त बत्तीस पे बत्तीसपेक्षा जास्त पदसंख्या असलेल्या संस्थेसाठी लागू होती. मात्र यवतमाळ जिल्ह्यातील बहुतेक संस्था या बत्तीसपेक्षा कमी पदसं पटसंख्या असलेल्या असल्याने संपूर्ण जिल्हा भरती प्रक्रियेतून वंचित राहिला होता. याच काळात पवित्र पोर्टल अंतर्गत झालेल्या शिक्षक भरती प्रक्रियेत यवतमाळ जिल्ह्याची नामावली अपडेट नसल्यामुळे जिल्ह्यात एकही शिक्षक मिळू शकला नव्हता. ही बाब जिल्ह्यातील शिक्षण व्यवस्थेसाठी अत्यंत धोकादायक ठरत होती. आता दोन्ही प्रकारचे शासन निर्णय जाहीर झाल्यामुळे म्हणजे बत्तीसपेक्षा जास्त, बत्तीसपेक्षा कमी पदसंख्या असलेल्या संस्थांची बिंदू नामावली सर्व माध्यमाच्या नामावली तपासणीचं काम तात्काळ सुरू होणार आहे. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यात शिक्षक पदभरतीचा मार्ग मोकळा होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.